12 नोव्हेंबर 2100चा हप्ता महिलांना उद्या सकाळी. लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणीला दर आठवड्याला 1500 रुपये 2100 वाढवा झाला, ते उद्या जमा होतील. वरून ऑर्डर 7 वाजता 2100 देणी आले. उद्यान सकळ अजून वात पला जास्त सुरू होतो. आनंदाची बातमी पण त्याहूनही दुःख. सगळी पोरंबहिणी ही बातमी समोर आली आहे. एक अत्यंत तातडीचा संदेश आला आहे. किंवा तुम्ही महिला एजंट आहात, तुम्हाला काम मिळू शकेल का? करण्यासारखी गोष्ट आहे पण ती केली जात नाही. तर आपोआप तुमचं नाव या योजना कट होई, तुम्हाला रेशनचे धान्य मिळत नाही, इतर कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाही. केंद्र सरकारने तिसरी संधी द्यावी. पूर्वी याचिकाकर्त्याची शेवटची तारीख 31 ऑगस्ट आली आहे, ते नंतर 31 ऑक्टोबर असे बदलले असते. सप्टेंबरमध्ये फक्त तिसरी व्यक्ती येते. तुम्हाला हे काम करण्याची संधी देण्यात आली आहे. घाई करायची नसेल तर आवडेल ना बहीण. योजनेत पैसे नाहीत पण हे खरे आहे. कुठल्या शासकीय योजनेची सुविधा जर तुम्ही ते घेऊ शकणार नाही. पुढचा आठवडा डिसेंबर असेल, जानेवारी, फेब्रुवारी कोणत्याही आठवड्यात तुम्हाला पुढील खर्च करावा लागेल आणि योजनेचे फायदे मिळतील. मुली आणि बहिणींसाठी खूप चांगले महत्त्वाची बाब म्हणजे तोफ गरजत आहे. केंद्र सरकारने तृतीय पक्षाला माहिती दिली. आता शेवटची तारीख आली का? काम झाल्यास योजनेचा लाभ घेता येणार नाही. तुमची निकड नसेल तर तुम्ही कोणते काम करता? अरे मुला, काय बहीण लावायची आहे? तुला कुठे जायचे आहे? कारण तू घरातील प्रत्येक सदस्य उपस्थित असतो, काम करावे लागेल. सरकारची अडचण काय? ते सरकार राहील, महायुती असो वा महाविकास आघाडी असो, जिया जिया पूर्वीपासून योजना चालू असतील की नवी. जाशी महाविकास आघाडी ही योजना सुरू करणार आहे. 21,000 रुपयांपासून महालक्ष्मी योजना सुरू केली जाईल प्रति महिना किंवा जून योजना, त्याची अंमलबजावणी केंद्र सरकार करत राहील. केंद्र सरकारकडून ही माहिती समोर आली आहे. बदल नाही पण राज्य सरकार बदलू शकते. केंद्र सरकार अजूनही तेच त्यामुळे आहे. केंद्र सरकारकडून ही एकमेव माहिती आहे. अन्यथा प्रत्येक स्त्रीने हे करणे आवश्यक आहे. सरकारने कोणती योजना का आणली? बदलानंतर नवीन फॉर्म भरणे सुरू होईल. प्रत्येक नवीन योजना लागू केली जाईल. लेयर फॉर्म कसा भरायचा? कागद आपल्याला आवश्यक असलेला कागदपत्र आहे आणि ते दस्तऐवज कागदाची गोष्ट आहे. ती तुमचे करण अत्यंत गरजणार. मला गर्दी वाटण्यामागे एक कारण आहे. आठवडेही येतात आणि जमा होतात आणि त्यामुळे तुम्ही रात्री लवकर काम करा. त्याची माहिती मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये देईन. अहो त्यामुळे वायो कृपया वगळू नका. नवीन असलं तर चॅनल पाहत रहा. लाडक्या बहीण योजनेचे सदस्यत्व घ्या आणि लाभ मिळवा. मिळवा एसल डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी किंवा तुम्हाला पुढच्या आठवड्यात भेटेल तर त्वरित ताणे हे काम कर. केंद्र सरकारने केंद्र सरकारला नोटीस दिली. अहो ही माहिती केंद्र सरकारकडून आली आहे.
केंद्र सरकार बदलणार आहे, पण महायुती सरकार राज्य सरकार बदलू शकते. लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तुमचे बहिणीची लोकप्रियता प्रचंड वाढली आहे. या महाविकास आघाडी जरी सरकार सर्व कोणाच सरकार जर केंद्र सरकारची राजवट राज्यात असेल, योजना असो, केंद्र योजनांचे फायदे हे काम तुमच्यासाठी व्यवस्थित केले पाहिजे. पुढील आठवड्यात खर्च समान असल्यास ते आवश्यक असेल. तू मला टोमणे मारत राहते आणि मी तुझी संगत ठेवतो. महायुती हे सरकार आहे हे समजून घ्या. महायुती सरकारने जाहीरनामा प्रसिद्ध केला. महाविकास काय म्हणाला, त्यात आघाडी काय म्हणाली आणि का? योजनेचे लाभ तुमच्यासाठी तातडीचे आहेत. मला काय कारण सांगावे लागेल? महाविकास आघाडी येणे अत्यंत गरजेचे आहे. होय, महाविकास आघाडीने पंचसूत्रीची घोषणा केली. त्यात महिला दरमहा 2100 असे म्हटले आहे. महिला विद्यार्थिनींना मोफत बस प्रवासाची सुविधा 25 लाख कौटुंबिक संरक्षणात दिले जातील. आम्हाला आरोग्य विम्यासारखेच फायदे दिले जातील. जातीचा न्याय उसामुळे कृषी समृद्धी येईल. या योजनेंतर्गत शेतकऱ्यांची लाख रुपयांची कर्जमाफी होईल. तरुणांचे सरकार हे राज्यातील पोरांचे आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सरकार आहे. तसेच एक घोषणा फॉर्म प्रसिद्ध आहे. जरी केळी हे 10 पेन शब्द वचन असले तरी ते खूप आहे. महिलांना 1521.00 रुपये मिळाले हे आश्चर्यकारक आहे. महिलांसाठी मोफत आरोग्य विमा बरोबर आहे. 2100 पेमेंट आशा सेविका आहे त्या ठिकाणी नेमके 25 दिले आहेत. लाखो तरुणांना नोकऱ्या दिल्या जाणार आहेत. महिला सुरक्षा पोलीस 25,000 महिला व्हिसाशिवाय नोकरी मिळवणे, व्हिसाशिवाय माफ करणे. शेतकऱ्यांचे कर्ज 30% कमी होणार. माफी मागणार जबरदस्त घोषणा. महायुती सरकार लाडके मुख्यमंत्र्यांचे दोन्ही मार्फत दिले आहेत. सरकार महिलांना खुश करण्याचा प्रयत्न करत आहे. महायुतीसाठी सरकार येणार हे के आहे. मतदार राजा महाविकास आघाडीत येणार हे मोहक आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे, मुलगा बहिणाबाईप्रमाणे इथे कोणते सरकार आहे हे लक्षात ठेवा. चला सरकार तुम्हाला आणखी लोक देऊ दे, तुम्हाला आवडणारे तुम्ही निवडाल. मला खात्री आहे पण सरकार करणार नाही. योजना जितकी जास्त तितके योजनेचे फायदे महाविकास आघाडी तुम्हाला उपलब्ध असेल. आळी तार महालक्ष्मी योजना खालील फॉर्म भरा सुरू होईल आणि ते तुमच्याकडे येईल. कागदपत्रे रेशन म्हणून कागदी पत्रावर जातील. कार्ड आता रेशन कार्ड संदर्भ केंद्र सरकारकडून एक जोरदार माहिती समोर आली आहे. माहिती काय आहे आणि ती काय करते हे समजून घेणे. तुम्हाला शेवटची तातडीची शिक्षा हवी आहे का? तारीख काय आहे मी सांगतो, मी येऊन रेशन बघतो. कार्डबाबत eKYC कसे करायचे ते जाणून घ्या. तू मला रेशन बंधनकारक होणार आहे. कार्ड आणि योजना कशाशी संबंधित आहे? माहिती तुमच्या शिधापत्रिकेनुसार आहे. तो एक अतिशय महत्त्वाचा दस्तावेज आहे.
मला शुद्ध असू दे, भगवा असू दे, नाहीतर पांढरी शाई द्या. शिरापत्रिका जी तुमची काही बोट आहे का? योजनेसारखी साधी पत्रिका म्हणजे शिधापत्रिका. हा अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातो. मा जुनी योजना असत नवी योजना असो, पान केंद्र ईकेवायसी करण्यासाठी सरकारी समितीची याचिका केवायसी योग्य प्रकारे केले आहे याची खात्री करण्यासाठी एकदा का येण्याचे कारण आठवले. तुझ्या घरी शिधापत्रिका असेल मुला, तू तुझ्या बहिणीचा कुठल्याचा फायदा घे. संजय गांधींचा फायदा घेणारे तुम्ही मजूर आहात, कुठल्या योजनेचा लाभ घ्याल का? तुमच्यासाठी खरा आनंद होईल. कारवाई होत असल्याची जबरदस्त माहिती आहे. तुमचे शिधापत्रिका किंवा शिधापत्रिका आहे, पाणी आहे, त्यावर बोट घ्यावी लागते तपासण्यासाठी. सर्व काही उघड करा, ते उघड करा आणि नंतर त्यात पहा किती लोकांच्या बोटीमध्ये किती कुटुंब आहेत. उदाहरणार्थ, एक जग आकाशात तरंगत आहे. कुटुंबात 4 सदस्य आणि 4 सदस्य असतील. बोट त्याच्या शेलमध्ये येते. उदाहरणार्थ, मुलगी, मी तुझ्याशी लग्न करीन आणि तसाच बाहेर जाईन. मला काय करायचे आहे ते मी पुढे सांगेन. रेशन कार्ड का घ्यावे? तुमच्या रस्त्यावरील धान्याचे दुकान म्हणजे जे शासन मान्यताप्राप्त रेशन वितरण केंद्रावर जा. हे ईपॉस मशीन नवीन मशीन आहे. मशीन आणि तुमची ईकेवायसी प्रक्रिया राबवावी लागेल. रेशन शॉप जेल त्या ईपॉस मशीनमध्ये फजी ईपॉस मशीन एक मशीन आणि प्रत्येक मशीन आहे ज्याच एक बोट आहे आणि प्रत्येक बोट त्याला मारते. माझ्या हृदयाचे काय होईल ते मी तुला सांगणार आहे. उदाहरणार्थ, सरकार सामलचे 4 कुटुंब, बोटीचा मालक आणि 4 गाड्यांचे कुटुंब हे व्यक्तीचे जीवन असते. किंवा मुळी ती दुसरी काडे गेली नाही, ती गेल. सरकारने नवीन दुसरे रेशन कार्ड जारी केले. पुरवठा विभाग सर्वांच्या संपर्कात असल्याचे समजावे. हेची जीची शेवटची तारीख पूर्व ऑगस्ट असती. 31 सप्टेंबर नंतर झाले असते. 31 ऑक्टोबर आला असता. तिसऱ्या तहात केंद्र सरकारचा शेवटचा करार ती जागा तुला दिली आहे. 31 डिसेंबरचा अर्धा भाग तुम्ही आहात हे खरे आहे. तुम्हाला माहीत आहे की काम कसे करावे. 31 डिसेंबर खूप लांब आहे, अजून बरेच दिवस बाकी आहेत पण लक्कगध घरकार का आता 20-23 नोव्हेंबर रोजी निवडणूक होणार आहे. बाहेर काढा आणि दिसताच बाहेर काढा. फक्त वाटपला आसरूख होईले सरकार जून रहाड किंवा मी नवा राहू, तुला नवे रूप देऊ. भरणे सुरू होईल की वितरण सुरू होईल. त्यामुळे हा पेपर पत्रासाठी महत्त्वाचा ठरेल. इज आणि त्या वेळेस कदाचित तुम्हाला समस्या उद्भवू शकतात आणि टोमणे मारतात. तुम्ही किराणा दुकान आणि इपॉस मशीनवर जा. आज फक्त प्रक्रियेतून जाऊया. तुमच्याकडे गॅस कनेक्शन असेल तर तुमच्याकडे गॅस कनेक्शन आहे. KYC Aadhaar card Aadhaar update करा, करून घ्या. 10 वर्षापूर्वीच आधार कार्ड असेल अपडेट करणे अत्यंत निकडीचे आहे. कार्डला mobile number Aadhaar card H bank linking करा. माझे काम बाकी आहे, तुम्ही लगेच काम करा. 20 आल्याच्या तारखेनंतर 7-8 दिवसात आठवडा सुरू होणार. पुढे काय होणार? तुम्ही उरलेले पैसे द्यायला जा, मी तुझ्याकडे येईन किंवा तू पळून जाशील.
तो करू लागला आणि मग निघून गेला. गे एस एल जिकटिक गार्डी गार्डी जिकटिक रा रा असलम. नक्की तुम्ही आज आज का की 31 डिसेंबर शेवटची तारीख, जर तुम्हाला आजच स्थिरावायचे नसेल तर तुम्ही आजच करू शकता. हे जाणून घेऊन तुम्ही मस्करी मार्ग घेऊ शकता. तुम्हाला आठवडाभर कोणतीही अडचण नाही. याचे कारण असे की सरकार अत्यंत गरीब आहे आणि अत्यंत कमी माहिती आहे. तातडीचे काम आणि जास्तीत जास्त करा. स्त्री मैत्रिणी, बहीण, बहीण, तू माझे नातेवाईक आहेस वकाना हा आणि कारण शेअर करायला विसरू नका. गर्दीनंतर वाढ होते अशी माहिती पूर्ण आहे आणि कृपया माझे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.